महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या साताऱ्यात आहेत. देवेंद्रजी छत्रपती उदयनराजे यांच्या भेटीला गेले. त्यांच्या जलमंदिर पॅलेस या निवासस्थानी त्यांनी त्यांची भेट घेतली. जलमंदिर पॅलेस या ठिकाणी त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. काल छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी देवेंद्र फडणवीस जलमंदिर पॅलेस या ठिकाणी गेले आणि तिथे भवानी मातेचे दर्शन घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दर्शन घेतले आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील साताऱ्यात होते आणि त्यांनी देखील उदयनराजे भोसले यांना वाढदिवसानिमित्ताने त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिली आहे. आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील साताऱ्यात आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.